इकॉन नावाचं प्रॉडक्ट मिलीबगसाठी देत आहोत. हे पाहू शकताय, अशा पद्धतीने या ठिकाणी मिलीबगचा या ठिकाणी प्रादुर्भाव आहे. ते पहा, खोडापासून तर वर वालांड्यापर्यंत असं या ठिकाणी मिलीबगचा प्रादुर्भाव आहे. तर या ठिकाणी इकॉन नावाचं प्रॉडक्ट आपण या ठिकाणी स्प्रे करत आहोत. तर पाहू एक 15 ते 20 दिवसानंतर या ठिकाणी त्यांना कसा अनुभव येतो ते. म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे ते कंट्रोलमध्ये झालेले आहे.
कंट्रोलमध्ये आहे.
तर पहा, या ठिकाणी मिलीबग होता, म्हणजे पूर्णपणे या ठिकाणी पांढरे असे पुंजके होते या ठिकाणी, बरोबर आहे. तर हा रिझल्ट पाहून तुम्ही समाधानी?
समाधानी.
म्हणजे पूर्ण या ठिकाणी जर बघितलं तर ह्या पूर्ण झाडावरती याला हे होतं एक मेला पाहतो या ठिकाणी, म्हणजे इथं पूर्ण जणी असा मिलीबग पूर्ण होता, आता पूर्णपणे जर कवर आहे. तर तुमचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी समाधानी आहे?
समाधानी.
समाधानी आहे. इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय सांगू शकता बरं मिलीबगसाठी?
प्रोडक्ट वापरा म्हणून सांगू शकतो. कारण रिझल्ट चांगला असल्यामुळे प्रोडक्ट वापरा म्हणून सांगू शकतो.
म्हणजे तुम्हाला जे हां, म्हणजे तुम्ही पूर्ण समाधानी आहे?
पूर्ण समाधानी आहे.
म्हणजे इतर ज्या फवारण्या तुम्ही करून पण त्या ठिकाणी रिझल्ट येत नव्हता, परंतु केरन कंपनीचं इकॉन प्रॉडक्ट तुम्ही वापरल्यामुळं
हां, रिझल्ट चांगला आला.
तर या ठिकाणी नक्कीच खूप चांगला असा रिझल्ट या ठिकाणी आपल्याला आलेला आहे. तर दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.